कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ, कोयना धरण आज विसर्ग वाढविणार, AMANAPUR पूल वाहतुकीसाठी बंद.
Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. त्यामुळे गेल्या 24 तासात AMANAPUR येथे पाणी पातळीत सुमारे 3 फुटांची वाढ झाली आहे. AMANAPUR अंकलखोप पुलावरील वाहतूक तालुका प्रशासनाच्या वतीने दक्षतेच्या कारणास्तव बंद केली आहे. सुरक्षेसाठी पलूस आणि भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने बंदोबस्त तैनात आहे. नागरिकांना प्रशासनाच्या वतीने सहकार्याचे आवाहन करण्यात येत आहे. तर पाणी पातळी आणखी 3 फुटांनी वाढल्यास हा पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. तसेच AMANAPUR स्मशानभूमी पाण्याखाली आहे. भिलवडी पुलाची पाणी पातळी गेल्या 24 तासात 31.2 वरून आज 32.2 फुटांवर आली आहे. तर सांगलीच्या आयर्विन पुलाची पाणी पातळी 34 फुटांवर पोहोचली आहे. नागठाणे येथील बंधारा सोमवारी पहाटे 2 वाजल्यापासून पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणेचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. औदुंबर येथील दत्त मंदिराच्या गाभाऱ्यात बुधवारी सकाळी 10 वाजता पाणी शिरले आहे. तर बुर्ली, AMANAPUR, धनगाव, भिलवडी परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरले आहे. नदी पात्राबाहेर पडल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. गेले गुरुवारपासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. धरणातील पाणीसाठा 75.26 TMC म्हणजेच 71.51% पोहोचला आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पावसाने झोडपले आहे. गेल्या 24 तासात महाबळेश्वर येथे 307 मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. आतापर्यंत महाबळेश्वरला 3108 मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर नवजाला गेले 24 तासात 237 मिलीमीटर पाऊस पडला. तर यावर्षी आतापर्यंत नवजाला सर्वाधिक 3622 मिलीमीटर पाऊस पडला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक झाला आहे. तर कोयनेला गेले 24 तासात 163 आणि आतापर्यंत 3057 मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर कोयना धरणात आवक 75,215 क्युसेक वेगाने पाणी येत आहे. तर पायथागृहातून 1050 क्युसेक्स विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. पाणलोट क्षेत्रामधील मुसळधार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज संध्याकाळी 4 वाजता धरणाचे वक्र दरवाजे 1 फूट 6 इंच उचलून सांडव्यावरून 10,000 क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. तसेच आवकनुसार विसर्गामध्ये वाढ करण्यात येईल.
धरण पायथा विद्युतगृहामधील 1050 क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 11,050 क्युसेक्स असेल. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. सध्या सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नद्यांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात 1,76,466 क्युसेक्स पाण्याची आवक असून धरणाचा विसर्ग 2,25,000 असून गुरुवारी सकाळी 10:30 नंतर 2,50,000 क्युसेक्स पर्यंत वाढवण्यात येत आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे. तसेच पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी ताकारी, म्हैसाळ, टेंभूसह सर्व दुष्काळी योजना सुरू करण्याची आग्रही मागणी आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत, सुहास बाबर यांनी केली आहे.